हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा दिवस तुमच्या सगळ्यांना खूप खूप छान जाओ. ही बघा आमची खारुताई, ती फिरते इकडे तिकडे मगाचपासून. मी आपली तिच्याकडे बघतीये, अशी काय करते, काय शोधते. सकाळी तर मी खाऊ घातला होता, पण मला वाटतं तिला मिळालेला नाही. मग माझ्या लक्षात आलं बहुतेक तिला खायला हवं आहे, तिला भूक लागली. मग मी काय केलं, घरात गेले आणि म्हटलं काय चपाती थोडीशी म्हटलं तिच्यासाठी आणूया. आणि तिच्यासाठी चपाती थोडीशी ठेवली की मॅडम बघा कशा खुश झाल्यात आणि कशी चपाती खाते बघा अशी मुटू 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 मुटू. आणि सगळी बसून तिथे तिने तेवढा जेवढा तुकडा दिला होता ना तेवढा सगळा तिने संपवला बरं का. म्हणजे पुरत नाही, कारण कावळे चिमण्या सगळेच येतात ना खायला. चला मंडळी, सणवार आता संपलेले आहेत आणि तुम्हाला माझ्या गोबऱ्या गोबऱ्या गुबगुबीत गालावरून कळत असेल की दिवाळी भरपूर खाऊन झालेली आहे. आणि कसं असतं, वजन वाढतं लगेच, एक दीड किलो जरी वाढलं ना तरी ते कमी करायला खूप सारे श्रम करावे लागतात. आणि आठ दिवस माझा योगा क्लास पण मिस झाला होता, आता रेग्युलर सुरू आहे. तर आता घरातली सगळी कामं आवरून झालीत, थोडंसं माझं प्रोफेशनल काम पण मी थोडं वेळ असल्यामुळे करून घेतलं आणि सगळं बॅलन्स करावं लागतं, थोडा याला, थोडा घराला, थोडा स्वतःला. भांडी वगैरे आवरून म्हटलं आता लंच करावं, डाएटला आजपासून सुरुवात करावी. बनवली आज घरी बनवलं पनीरची भाजी, सलाड, पोळी, वरण भात. हे सांगण्याचं कारण म्हणजे आता म्हटलं रेग्युलर असा व्यवस्थित आहार घ्यायचा, पण आजच या प्लॅनिंगचा माझ्या बट्ट्याबोळ झाला, ते तुम्हाला कसा ते पुढे कळेलच. आकाशला आता काहीतरी स्नॅक्स हवं इव्हनिंग, आता काय करू तर शॉर्टकटमध्ये रवा भिजून नेहमीसारखं आपण करतो ना, डोसा म्हणू शकतो त्याला. कोण मी रवा काय करते, गव्हाचं पीठ, रवा, कोथिंबीर, जिरं, आलं लसूण, हिरवी मिरची, गाजर वगैरे सगळं टाकून असे दोन तीन काढते, चहाबरोबर देते, मग होतो संध्याकाळचं त्याचं. तर हा पटकन होणारा काय म्हणतात एव संध्याकाळचा नाश्ता, आणि आकाशलाही खूप आवडतं. याच्यामध्ये आलं वगैरे पेस्ट सगळी घातलेली आहे. संध्याकाळी कशी एक सहा साडेसहाची भुकेची वेळ असते ना, आणि मस्त लागतो. आज आहोंना यायला उशीर होणार आहे, त्याच्यामुळे आकाश आणि मीच घरी, तर मला गप्पा मारायला कोणतरी लागतं. आणि मला परत चहा प्यायची तलब झाली. सेकंड चहा आमचा असतोच की घरी असल्यावर आमचे संध्याकाळचे पण दोन चहा होतात. मस्त संध्याकाळचं वातावरण आहे, पाऊस थोडा पडून गेलेला आहे. तर सोबतीला आज आहे किचनमध्ये लुडबुड करायला आकाश, कारण किचनमध्ये कोणीतरी असलं की मला पण एकटं एकटं फील होत नाही. आणि त्याला माहिती आहे आज मम्मी एकटी आहे, त्याच्यामुळे आज आपण किचनमध्ये गेलं पाहिजे, तिच्याबरोबर गप्पा केल्या पाहिजेत. आणि योगायोगाने आज तो घरी होता आणि याच दरम्यान त्याचं माझं बोलणं झालं. तो म्हणाला, मम्मी आज आपण बाहेर जेवायला जाऊया का? अरे म्हटलं आजच तर मी ठरवलं की आता इथून पुढे जायचं नाही, एक महिना दीड महिना व्यवस्थित डाएट करायचं. तर तो म्हणाला नाही चल जाऊया, माझी इच्छा झाली. आणि आमचा दुसरा चहा होतोय तोपर्यंतच अहो आले आणि घेऊन आले त्यांना हवे ते ड्रेस. तर म्हटलं चला फॅशन शो सुरू करा. एक एकच ड्रेस त्यांनी घातला, त्यांच्या मनासारखा मिळाला ना, मी म्हटलं बस झालं. आणि आपल्या स्त्रियांना कसं असतं, आपण किती पण ड्रेस घालून बघू शकतो, पुरुष कंटाळतात. ते बोलले बाकीचे राहू दे तसेच. म्हटलं ठीक आहे, आता ठेवून दे, आता चहा घेऊया मस्तपैकी. पण म्हटलं स्वतःसाठी काहीतरी घेतलं त्यांनी, ह्यातच मला खूप समाधान आहे. आणि दोन तीन दिवस मागे लागल्यानंतर हे सगळं घडलेलं आहे बरं का. चला, ते पण हसतात आहेत. मी त्यांना म्हटलं नाव काय, दुसरे ड्रेस कधी घालणार? ते म्हटले आता मला कंटाळा आला, मला आता पहिला चहा दे. चहापेक्षा महत्त्वाचं त्यांच्या आयुष्यात काही नाही.
चला, आज आम्ही निघालोय फॅमिली डिनर करण्यासाठी, थोडं रिलॅक्स व्हावं म्हणून. तर नेहमीप्रमाणे जाणार आहोत आमचा आवडीचं रेस्टॉरंट रॉयल रसोई. दोन तीनच आमची फेवरेट आहेत, मोस्टली तिकडेच जातो. कधीतरी आकाश आम्हाला वेगळीकडे घेऊन गेला की मग आम्ही जातो. चला, झाले का तयार? चला निघूया आकाश.
म्हटलं होतं ना सकाळी की कसं आपण एखादी गोष्ट ठरवतो, पण कधी कधी आपल्यापेक्षा इतरांच्या पण आवडीला, त्यांना जे खायची खायची इच्छा असते त्यालाही महत्त्व द्यावं लागतं. तर म्हटलं चला आज आकाश म्हणाला तर येऊया. तर हे रॉयल रसोई हे आमचं खूप फेवरेट रेस्टॉरंट आहे आणि तिथली टेस्ट पण खूप छान असते आणि आमच्या घरापासून जवळ आहे आणि आम्हाला तिथे छान वाटतं. तर आम्ही तिथे आलो. आकाश आणि फॅमिली एकत्र असल्यावर हा योग येतो. मस्तपैकी डिनरचा आस्वाद घेतला. काय काय खातो किंवा काय ऑर्डर केली यापेक्षा महत्त्वाचं आहे की आपण एकत्रित वेळ घालवला आणि त्या वेळ घालवण्यामध्ये आनंद आहे. म्हणजे आता हा कसं जेवण करायचं नाही, काही नाही, रिलॅक्समध्ये सगळ्यांनी बाहेर पडायचं आणि भांडी उचलायची नाहीत, ठेवायची नाहीत, खायचं मस्तपैकी आणि घरी यायचं निवांतपणे. पण आता मात्र मी निश्चय केला की लवकर हॉटेलिंग करायचं नाही हे <laughs> आणि डाएटवर लक्ष ठेवायचं. तर आजचा व्हिडिओ याच नोटवरती एंड करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. बाय.